Hello, good morning. आज सकाळी मस्त मी Healthy नाश्ता तयार केला होता. तसं तर रोज नाश्ता करत नाही, पण मनात असलं त्या दिवशी करून घेते. तर आज मस्त पनीरचे पराठे केले होते, सोबतच भाताचा कुकर पण लावून घेतला सोबत आणि भाजी करायला घेतली. भाजीमध्ये आज मी हिरव्या वाटाण्याची भाजी करत आहे, हिरवा मसाला टाकून. हिरवा मसाला म्हणजे मी यात कांदा, अद्रक, लसण, मिरची आणि कोथिंबीर टाकून मसाला तयार केला. तो छान शिजल्यावर मी आपले बेसिक मसाले जे असते साध्या मसाल्यामध्येच मी मस्त भाजी रेडी केली. भाजी छान शिजू दिली, रसा तयार केला, कारण की आमच्याकडे थोडा भाजीला रसा हवा असतो. तर इथे मी आपला घरचा काळा मसाला वापरलेला आहे आणि भाजीला टेस्ट आणि कलर दोन्ही पण छान येतो. भाजीचं नसल्यावर ऑप्शन म्हणजे हिरवा वाटाणा किंवा हिरवे दाणे याचीच भाजीचा आपण करत असतो. मी पण तसंच केलेलं होतं. आज भाजीचं नव्हतं म्हणून म्हटलं चला आपण हिरवा वाटाणाचीच भाजी तयार करूया. तुमच्याकडे पण तुम्ही असं करता का? एखादी वेळेस जर भाजी नसली तर तुम्ही पण अशाच प्रकारे भाजी करता का? नक्की मला कमेंटमध्ये कळवा. एका साईडला स्वयंपाक तयार होत होता, एका साईडला मग मी भांडे लावून घेतले. मी काल हे डीमार्टमधनं छान काचेचे जार घेतलेले आहेत. मला हे काचेचे जार फक्त ड्रायफ्रूट ठेवायसाठी घ्यायचे होते, तर पहिले मी दोन घेऊन बघितले की कसं काय यूज होतं. जर मला छान वाटले तर मी आणखी घेणार म्हणून अगोदर दोनच घेतले. त्यानंतर स्वयंपाकाची भांडी वगैरे होती ती घासून घेतली, ओटा वगैरे स्वच्छ क्लीन केला आणि माझे कामं वगैरे सर्व छान रेडी झाले होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये कळवा. चलो बाय.